झाला असेल. ज्या क्षणासाठी आपण जमलोय, पुण्याचे भावी खासदार आणि आपल्या सगळ्यांचे लोकनेते मुरलीधर मोहोळ यांना विनंती करतो की त्यांनी आमच्या शुभेच्छांचा आत्ता स्वीकार करावा.
आम्हाला सवयच उभं राहून बोलायचे, त्यामुळे उभं राहून बोलतो. मला माहिती आहे 2.5 तास आपण सगळे या ठिकाणी बसलाय, त्यामुळे फार वेळ काही आपल्यामध्ये माझ्या बोलण्यानं काही मी जास्त वेळ आपला घेणार नाही. परंतु पाहुणा बोलवला आहे, त्याच्यासमोर काही प्रश्न मांडले आहेत, काही विषय मांडले आहेत, काही अपेक्षा व्यक्त केल्या आणि तो काहीच न बोलता गेला तर मग कशाला केला असं पण होऊ शकतं. म्हणून मी म्हणणार होतो की आता न बोलता आपण संपूया, पण नाही बोललं तर मग हे कशासाठी होतं असा प्रश्न तुमच्या सगळ्यांच्या मनामध्ये येऊ शकतो. प्रवीण आहे, भैया आहेत, विनोदजी आहेत, PTI, Mandar, या सगळ्यांनी आपल्या सगळ्यांना एकत्र केलं. मी 2-2.5 तास हे सगळं ऐकतोय. मला वाटलं कार्यकर्त्यांच्या समोर आणि नागरिकांच्या समस्या ऐकायला बसल्यानंतर जेवढं अवघड वाटतं त्याच्यापेक्षा जास्त अवघड आत्ताचं होतं सगळं. चांगल्या अर्थानं होतं, कारण हे काही आमच्या दैनंदिन रोजच्या कामकाजातला हा भाग नसतो. परंतु मी सुद्धा एक पुणेकर आहे आणि माझ्या पुण्याचं, आपल्या पुण्याचं जगभरामध्ये एक सांस्कृतिक राजधानी म्हणून, एक सांस्कृतिक केंद्र म्हणून जी आमची ओळख आहे त्याच्या खऱ्या अर्थानं शिलेदार आपण सगळे आहात. आणि ही संस्कृती वाढवणं, ही संस्कृती वृद्धिंगत करणं, ती सशक्त करणं, त्यातून अजून माझ्या शहराचं नाव वाढवणं, आमचं पुणे सगळ्या बाजूनं सर्व अर्थानं वाढतंय, तसंच या क्षेत्रामध्ये सुद्धा वाढलं पाहिजे. ही अपेक्षा जेव्हा आम्ही सुद्धा व्यक्त करू तेव्हा आमचंही काम आहे की आम्ही त्यासाठी काय करणार आहोत, या सगळ्या विषयासाठी आमची भूमिका नेमकी काय असणार आहे. एक लोकप्रतिनिधी म्हणून, या शहराचा प्रथम नागरिक म्हणून अनेक प्रसंग असे आले की आपल्या क्षेत्राशी निगडीत होते, अनेक विषय होते, अनेक प्रश्न होते. मग भैया असेल, प्रवीण असेल, विनोदजी असेल, सगळ्यांच्या माध्यमातून त्या त्या वेळेला जो काय प्रयत्न करता आला तो केला. मला असं वाटतं एखादा माणूस त्याच्याकडनं इतक्या सगळ्यांच्या अपेक्षा असणं आणि अशा क्षेत्राची अपेक्षा असणं की ज्याचं समाजामध्ये एक वेगळं महत्व आहे, ते तुमचं जे काही नाट्य, चित्रपट, सांस्कृतिक वेगवेगळे सगळेच जे काही विषय आहेत त्याची एकत्रितपणे आपण सगळेजण या ठिकाणी आलात आणि अपेक्षा माझ्याकडनं ज्या आहेत, मला असं वाटतं की निवडून दिलेला लोकप्रतिनिधीनंतर बाबा तुला आम्ही मत दिले, आता तुला आमचं काम करायचं आहे, हा एक भाग असतो. किंबहुना आता आत्ताचा प्रसंग वेगळा आहे, आम्ही तुला सांगतोय ते आमचं झालं पाहिजे, मग तुला निवडून देऊ. मला हे जास्त आवडलं, म्हणून मला आयोजकांना धन्यवाद दिले पाहिजेत की तुम्ही इतके सगळे कलाकार एकत्र आल्यानंतर व्यासपीठ मला पुढच्या महिन्या दीड महिन्यात प्रचारात मिळालंच नसतं. पण माझा स्वार्थ आहे, मलाही नक्की आपल्या लोकांना भेटायला आवडलं. पण खरं सांगतो की आपल्यातल्या अनेक लोक, किती ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी बसलेले आहेत, सुहासिनीताईंच्या शेजारी मी राहतो, इक्बाल भाई आहे, तिथं विनोदजी वगैरे सगळे आपण खूप मोठी माणसं आहेत या क्षेत्रातली. गेले 25-30 वर्ष या सगळ्या मित्रांमुळे मला खूप आपल्यातल्या सगळ्यांशी माझा खूप जवळचा संबंध आला, मैत्री झाली. प्रत्यक्ष सुनीलजी इथं बसलेत, प्रत्यक्ष माझा त्याच्यात सहभाग नसला तरी सुद्धा यातल्या अनेक गोष्टी माहिती आहेत, अनेक विषय माहिती आहेत, अनेक माणसं जवळची खूप तयार निर्माण झाली या सगळ्या काळामध्ये. त्यामुळे एक वेगळ्या प्रकारची एक आपुलकी निश्चितपणे माझ्यासारख्याच्या मनामध्ये या क्षेत्राविषयी आहे, माणसांविषयी आहे. योगेश सुपेकरनी खूप चांगले मुद्दे मांडले, सगळ्यांनीच मांडले, पण योगेशचे मुद्दे जे होते ते मला असं वाटतं की शासन स्तरावरती जास्त विचार करण्यासारखे होते. शेवटी काही विषय भैयांनी बघायचे, काही विषय मी पाहायचे, काही इंडस्ट्री म्हणून याच्यामध्ये आपल्याला काही अडचणी आहेत त्याच्यामध्ये प्रवीण आहेत, पिट्या तर रोजच सगळ्यांसाठी असतो. तर मला वाटतं की शासन स्तरावरचे अनेक विषय आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे भैया सातत्यानं मांडतायत, सातत्यानं बोलतायत की कलाकारांसाठीचं राज्य सरकारचं एखादं महामंडळ असावं. सुदैवानं राज्यामध्ये सरकार आमचं आहे, केंद्रामध्ये सरकार आमचं आहे, पुन्हा मोदी नक्की पंतप्रधान होणार, त्यामुळे पुढचंही सरकार असणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतंय की अशा कार्यक्रमामध्ये मला काही अडचण वाटत नाही बोलायला की भैया याची चिंता करू नका, पुढच्या काळामध्ये ही जबाबदारी आता आपली सगळ्यांची आहे. हे निवडणुकीचं आश्वासन नाही, कारण पुन्हा आपण सगळे नक्की भेटणार आहोत. कधीतरी विनोद खेडकरचा मला फोन येईल, अरे तू बोलला होता, खोटं बोलला का काय, हे मला माहिती आहे. त्यामुळे हे असं होणार नाही. जे आहे ते मोकळं बोललं पाहिजे, स्पष्ट बोललं पाहिजे, खरं बोललं पाहिजे. समाजामध्ये तसं पाहिलं तर राजकारणी फार खरं बोलतात असं मत नसतं, पण मला असं वाटतं की आपल्यामध्ये येताना मिलिंद दादा इथं आलाय, तुझ्याकडनं मला शुद्ध लेखन शिकायचं आहे. पण मला खूप बरं वाटलं की आज 2, 2.5, 3 तास आपण सगळे मनमोकळेपणाने या ठिकाणी एकत्रित आलात, बोललात, आपल्या भावना व्यक्त केल्यात. मी पुन्हा हेच सांगेन की भैया, आपण ह्या सगळ्या जे काही महत्त्वाचे विषय तुम्हाला वाटतात, जे या स्थानिक पातळीवरती आमचे नाट्यगृहांचे विषय असतील, योगेश बालगंधर्वचं बोलून गेला, पण योगेश काळजी करू नको, मी बालगंधर्वचा विषय त्यावेळेस सोडून दिलेला आहे, त्यामुळे आता चिंता करू नकोस.
क्या बात है.
जेव्हा कधी करायचं तुम्हाला सगळ्यांना सोबत घेतल्याशिवाय त्याला हात घालणार नाही, हेही मी सांगितलंय.
हां.
त्यामुळे या शहरातली नाट्यगृह वाढली पाहिजेत, आहेत ती नाट्यगृह व्यवस्थित झाली पाहिजेत. ही महापालिकेच्या स्तरावरचे अनेक विषय त्याच्याशी संबंधित असतील. प्रवीणनी सांगितलं तसं त्याचे पार्किंगचे विषय असतील, तिथल्या कलाकारांचे विषय असतील, बसेसचा विषय पार्किंगचा आहे, खूप विषय आपण सांगितले ते ह्या स्तरावरचे निश्चितपणे मार्गी लावण्यात येतील. राज्य स्तरावरचे महामंडळाचे विषय असतील, केंद्र स्तरावरचे अनेक काही विषय पुढे आत्ता चर्चा आली, भविष्यातही असू शकतील. त्यामुळे एक तुमचा सहकारी म्हणून, एक मित्र म्हणून, तुमचा मला असं वाटतं की हितचिंतक म्हणून, हे मी स्वतः बोलण्यापेक्षा मला असं वाटतं कृतीतनं काही व्यक्त झालं पाहिजे. त्यामुळे हळूहळू टप्प्याटप्प्याने एक एक विषय आपण निश्चितपणे पुढच्या काळामध्ये मार्गी लावू. त्यामुळे तिन्ही शासन स्तरावरची जबाबदारी निश्चितपणे भैयांनी घेतली हे सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी कबूल करतो. त्यामुळे त्याच्यात चिंता करू नये. जे बाकी आपल्या संबंधितले विषय आहेत आपल्या स्तरावरचे ते आपण निश्चित करणार आहात. सातत्यानं आपण कलाकारांसाठी रात्रंदिवस काम करणारे आहात, खूप काम करता तुम्ही पण. त्यामुळे मला असं वाटतं की सगळी माणसं जेव्हा एकत्र येतील, ही कुठलाही विषय आज जर आपण पाहतो राजकारण, सत्ता हे सगळं ठरवतंय. आम्ही काय घालायचं, कुठली कपडे घालायची, काय नाही आम्ही खायचं काय, इथपासून सगळं ठरवलं जातं. तर म्हणून मला असं वाटतं की आमच्या क्षेत्राला खऱ्या अर्थानं जर ही सगळी जोड द्यायची असेल, तो शब्द किती योग्य मला माहीत नाही, पण राजाश्रय म्हणून आपण जर त्याला या विषयाला जोड द्यायची असेल तर निश्चितपणे त्यातला महत्त्वाचा दुवा म्हणून, मधला एक समन्वयक म्हणून पुढच्या काळातला संवाद असेल, प्रत्यक्ष कृती असेल, हे करण्याचं काम निश्चितपणे मुरलीधर मोहोळचं असेल, एवढंच या निमित्तानं सांगतो. मी आज निवडणूक अजून व्हायची आहे, माझी उमेदवारी होईल का नाही पुढचं कोणाला माहीत नाही, पण तुमच्या आल्यानंतर मला खरंच ते गाणं आहे ना, मला खासदार झाल्यासारखं वाटतंय, तसं वाटायला लागलंय. त्यामुळे माहीत नाही आता ते काय.
होणार होणार अण्णा होणार.
हा नाही नाही नाही, काय होतं, सहवासाचा परिणाम असतो थोडासा, ते होतं, ते नैसर्गिक होतं, ते काय ठरवून थोडीच होतं. आता इतका वेळ तुमच्यात बसल्यानंतर थोडं तरी यायला पाहिजे. तर खूप खूप धन्यवाद. भोजनाला उशीर झाला त्यामुळे अधिक वेळ न घेता, वेळ कमी घेणार असं म्हटलं आणि जास्त वेळ घेतलं तर परत ते खोटं ठरेल, त्यामुळे लवकर संपवतो. खूप खूप धन्यवाद. आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.